नमस्कार मित्रांनो, मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात सात धडाकेबाज निर्णय उद्यापासून लागू. चौदा जुलै रविवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही मायबोली मराठी या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. राज्यातील प्रमुख वीज पारेषण कंपनी आणि राज्य सरकारच्या संपूर्ण मालकीच्या महापारेषण किंवा महाट्रान्सको या कंपनीमध्ये मोठी भरती निघाली आहे. या भरतीच्या माध्यमातून महापारेषणमध्ये तब्बल दोन हजार सहाशे तेवीस रिक्त जागा भरल्या जाणार आहेत. या भरतीसाठी महापारेषणकडून अर्ज मागविण्यात आले असून इच्छुक उमेदवारांनी तात्काळ अर्ज करावेत असे आवाहन महापारेषणकडून करण्यात आले आहेत. या भरतीसाठी अर्ज करण्यासाठीची शेवटची तारीख एकतीस जुलै दोन हजार चोवीस असणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रवाशाच्या समस्या, तक्रारी वजा सूचना यांचे स्थानिक पातळीवर जलदगतीने निराकरण होण्याच्या उद्देशाने प्रत्येक आगारात दर सोमवारी व शुक्रवारी प्रवासी राजा दिन आयोजित करण्यात येणार आहे. या दिवशी एस टीचे जिल्हा प्रमुख म्हणजेच विभाग नियंत्रक एका आगारात जाऊन प्रवाशांच्या समस्या, तक्रारी, सूचना ऐकून घेतील. त्या तातडीने सोडवण्याच्या दृष्टीने उपाययोजना करतील. त्यामुळे प्रवाशांचे समाधान होऊन प्रवासी सेवेचा दर्जा व गुणवत्ता वाढण्यास मदत होणार आहे. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शासनाच्या स्वमालकीच्या जागेतील अंगणवाड्यांमधून दरवर्षी पाच हजार अंगणवाड्या स्मार्ट करण्याची योजना सुरू आहे. या अंतर्गत मागील तीन वर्षात सोळा हजार आठशे पंच्याऐंशी अंगणवाडी केंद्रांचे स्मार्ट अंगणवाडी केंद्रांमध्ये रूपांतर झाले असून याची गती वाढवण्यासाठी शासनाकडे परवानगी मागितली जाणार आहे, अशी माहिती महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी विधानपरिषदेत दिली. तसेच भाडेतत्वावरील अंगणवाड्यांसाठीच्या भाड्यामध्ये दुपटीने वाढ केली असून अधिकची वाढ करण्याबाबत सकारात्मक पावले उचलली जातील अशी ग्वाही दिली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मुंबईजवळ लवकरच एक लाख आसन क्षमतेचं स्टेडियम उभारलं जाणार आहे. मुंबईमध्ये वानखेडे, ब्रेबॉर्न आणि नवी मुंबईत डी वाय पाटील ही आंतरराष्ट्रीय स्टेडियम असताना आता मुंबईला आणखी एक अद्ययावत आणि एक लाख क्षमता असलेलं स्टेडियम मिळणार आहे. महाराष्ट्रातलं हे सगळ्यात मोठं आणि देशातलं दुसऱ्या सगळ्यात मोठं स्टेडियम असेल. मुंबई क्रिकेट असोसिएशन अर्थात एम सी ए हे स्टेडियम उभारणार आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. राज्यातील जागतिक कीर्तीच्या खेळाडूंसाठी महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. या निर्णयानुसार जागतिक पातळीवर पदकप्राप्त खेळाडूंची शासन सेवेत नियुक्ती केली जाणार आहे. असा महत्त्वपूर्ण निर्णय राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेला घेण्यात आला असून मुख्य क्रीडा कार्यकारी अधिकारीपदी या खेळाडूंची नियुक्ती केली जाणार आहे.